नमस्कार, आम्ही समनापूर येथील गुंजाळ वस्ती सदवावाडी येथील सर्व शेतकरी इथे आज रोजी जमलेलो आहे. म सहाय्यक अभियंता उपाध्ये साहेब हे इथे आहे, सोनवणे साहेब, अ, व- बागुल मॅडम आणि शिंदे हे- शिंदे साहेब हे सर्व इथं उपस्थित आहे. आमचा अ, येथील डी पी क्रमांक एक, समनापूर येथील डी पी क्रमांक एक पंधरा दिवसापूर्वी अ, जळाली होती. तर पंधरा दिवसामध्ये दोनदा जळाल्यानंतर अ, साहेब उपाध्ये साहेब स्वतः येऊन तिने सर्व मोटर चेक केल्या. मोटर चेक करून त्याच्यामध्ये चार मोटर बॉडी अर्थ निघल्या. बॉडी अर्थ मोटर निघल्यामुळे अ, त्या मोटर साहेबांनी अ, दुरुस्त करायला सांगितल्यानंतर दुरुस्त करून पुन्हा नवीन ट्रान्सफॉर्मर चालू केल्यानंतर अ, तो ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित चालू आहे. साहेबांनी पुन्हा कॅपॅसिटर बसवण्याचा सर्व शेतकऱ्यांना सल्ला दिला होता, तर तो कॅपॅसिटर बसवल्यानंतर आज रोजी ट्रान्सफॉर्मर एकदम सुव्यवस्थित स्थितीत चालू आहे. मोटर स्ट्रीप पण होत नाही आणि सर्व काही व्यवस्थित चालू आहे. उपाध्ये साहेबांनी ब- आम्हाला बिले भरण्याचा पण सल्ला दिला होता, तर आज सर्व शेतकऱ्यांनी बिलं भरले आणि बिलं भरल्यानंतर साहेबांनी आम्हाला डी पीची किरकोळ जी काही दुरुस्ती आहे ती दुरुस्ती पण करून दिली आणि दुरुस्ती करून दिल्यानंतर आज अ, तागायत सर्व काही व्यवस्थित चालू आहे.
वस्तीवरची गुंजाळ वस्तीवरती अ, दहापैकी चार अ, मोटरी बॉडी आर्ट सापडल्या. त्यामुळे ड- डीपी जळण्याचं, वारंवार डीपी जळत होती. फॉल्ट काढल्यामुळं डीपी व्यवस्थित चालत आहे.